दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आंबेवाडी हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. खासदार सुनील तटकरे यांचा मतदारसंघ आहे. त्यामुळे या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाकडून जिल्हा परिषदकरिता निधी जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. निधी जाधव यांना उमेदवारी दिल्याने राष्ट्रवादीचे पारडे जड झाले आहे. त्यांचे पती नरेंद्र जाधव जिल्हा परिषद मतदारसंघाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी 5 वर्ष राष्ट्रवादी पक्षाचे काम केले आहे. आंबेवाडी पंचायत समिती गणाकरिता संजय मांडलुस्कर व कोलाड पंचायत समिती गणाकरिता जगन्नाथ धनावडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या तिन्ही उमेदवारांचा जनसंपर्क दांडगा आहे. हे नेतृत्व या भागाला विकासाच्या बाबतीत पुढे नेणारे व्यक्तिमत्व असल्याने उमेदवाराबाबत तरुणाईत उत्साह संचारला आहे. निधी जाधव, संजय मांडलुस्कर, जगन्नाथ धनावडे 100% विजयी होतील असा विश्वास कार्यकर्ते व्यक्त करीत आहेत.
मी एक शिक्षक आहे, तर मी रोज खांब टू कोलाड ट्रॅव्हल करते. तर मला असे खूप समस्या आमच्या दिसतात की धुळीची समस्या खूप आहे, कचरा खूप आहे, म्हणजे सतत असं, आणि कन्स्ट्रक्शन सतत चालू असतं. मग महिन्यातून मला 1-2 ॲक्सिडंट तरी बघायला भेटतात. आणि असं म्हणजे पर्यावरण, आपल्याला झाडं वगैरे लावण्याची खूप गरज आहे. गावामध्ये वगैरे गेलो तर रस्ते वगैरे आहेत पण एकदम छोटे आहेत. मग मी एक छोटा कार्यकर्ता आहे. मग साहेबांना मी काय करणार आहे की त्यांच्याशी माझा कॉन्टॅक्ट सतत माझ्या सगळ्या लोकांशी होणार आहे. त्यामुळे त्यांच्या काही समस्या आहेत त्या आमचे जे मेन प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्यासमोर मांडणार आहे. विजय तर होणारच. साहेब आपले सुनीलजी तटकरे साहेब आपले आहेत, त्यांच्यासोबत म्हणजे ज्यांच्यासोबत ते आहेत त्यांचा विजय हा हमखास आहे. एवढं काही आव्हान वाटत नाही, कारण आमचे सगळे कार्यकर्ते सतत काम करणारे आहेत आणि ते सतत विकास करतात, त्यामुळे मला त्यांचं काही एवढं वाटत नाही. आणि ह्या भागाचा विकास फक्त आपले साहेबच करू शकतात, कारण त्यांची कर्मभूमी आणि जन्मभूमी ही आहे आणि सगळ्या त्यांच्या लोकांसाठी ह्या सगळ्या विकासाची गरज आहे. त्यामुळे मला असं पूर्ण माहिती आहे की फक्त साहेबच ह्या भागाचा विकास करू शकतात आणि त्यामुळे साहेबांच्या हाताखाली आम्ही काम करायला रेडी आहोत.
आपल्या <clears throat> रायगडचे खासदार आदरणीय सुनील तटकरे साहेब यांनी जी आज मला आंबेवाडी पंचायत समिती गणातून उमेदवारी दिलेली आहे, त्या उमेदवारीसाठी मी खरोखर त्यांचे आभार मानतो. तसेच आपल्या रायगडच्या लाडकी लेक आदिताई तटकरे आणि आमदार अनिकेतभाई तटकरे यांनी देखील माझ्यावरती जो विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास नक्की मी सार्थ ठरवेन. आता पूर्ण रायगड जिल्ह्यात साहेबांना विकास पुरुष म्हणून ओळखलं जातं. त्यांनी तर विकासचं दुसरं नाव म्हणजे तटकरे साहेब. त्यांनी विकास तर भरपूर केलेलेच आहेत, परंतु जे काही छोटे मोठे विकास असतील आमच्या विभागामध्ये, जास्त म्हणजे कचराकुंडीचा, कचऱ्याचा जो प्रश्न उद्भवत आहे त्यासाठी देखील आमचे खासदार सुनील तटकरे साहेब असतील, आदिताई असतील आणि अनिकेतभाई असतील, यांचे प्रयत्न चालू आहेत की कशा पद्धतीने आपल्या विभागातील कचऱ्याची विल्हेवाट लावता येईल.
त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
79 कोलाड गणामधून माननीय खासदार सुनील तटकरे साहेब आणि राज्याच्या कॅबिनेट मंत्री माननीय आदिती तटकरे, आमच्या सर्वांचे युवकांचे प्रेरणास्थान सन्माननीय अनिकेतभाई तटकरे यांनी मला जी उमेदवारी दिली आहे त्या सर्वांचा प्रथमतः मी आभार मानतो आणि त्यांचं जो विश्वास आहे तो विश्वास सार्थ करण्याचा मी प्रयत्न प्रामाणिकपणे करेन. आमच्या कोलाड विभागामध्ये अनेक जे मुद्दे आहेत ते साहेबांनी प्रथमतः पूर्णपणे केलेले आहेत. साहेबांचे जे कामात झंझावत आहे त्या पूर्ण परिसरामध्ये नव्हे तर रायगड जिल्ह्यामध्येच साहेब विकासपुरुष या नावाने ओळखलं जातं. जो मी 49 79 कोलाडमधून विभाग आहे उभा आहे, त्यामध्ये विशेषतः आज साहेबांनी पूर्ण त्या भागामध्ये MIDC आणलेली आहे. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर जो जातो तो पूर्ण कोलाड विभागामधून त्या परिसरात जात आहे आणि तिथं आज चांगल्याप्रमाणे औद्योगिकरणचं काम सुरू आहे. मोठ्या मोठ्या कंपन्या त्या ठिकाणी येत आहेत. अशा ठिकाणी माझ्या परिसरामध्ये, माझ्या भागामधील जे युवक आहेत किंवा जे शिक्षणामधून शिक्षण घेतले आहेत किंवा ज्यांनी चांगल्या प्रकारचं कॉलेज इंजिनिअरिंग शिकले आहेत, अशा लोकांना, अशा मुलांना तिथं काम रोजगार मिळण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन आणि साहेबांच्या माध्यमातून, ताईंच्या माध्यमातून आणि भाईंच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व रोजगारांना, युवकांना रोजगार प्रामाणिकपणे करण्याचं काम करेन.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.